अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकरी बांधव, ग्रामस्थ यांच्या मदतीसाठी महाराष्ट्र सरकारनं 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं आणि हे पॅकेज जाहीर करत असताना आजपर्यंतच्या इतिहासातली सगळ्यात मोठी मदत शेतकरी बांधवांना करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या सरकारनं घेतलेला आहे. या निमित्तानं मुख्यमंत्री महोदयांनी बऱ्यापैकी काही गोष्टी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलेल्या आहेत, पण त्याच्याही पुढे जाऊन NDRFच्या नियमाच्या पलीकडे जाऊन अनेकांना शंका होती की NDRFच्या नियमाच्या अनुषंगानं मदत मिळणार का, पण त्याच्याही पुढे जाऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शेतकरी बांधवांना, बाधितांना मदत करण्याचा निर्णय घेतला. आणि सगळ्यात मोठा जो विषय होता, आजही काही तालुक्यामध्ये आपण बंडी शेगाव असेल किंवा काही भाळवणीचा परिसर काय होता, या ठिकाणी शेतकरी बांधवांनी आमचे पंचनामे होणार का नाही या संदर्भात आंदोलनाचा पवित्रा घेतलेला होता. त्यांच्याही माझं फोनवरनं बोलणं झालं. 65 मिलीमीटरच्या पावसाची अट न ठेवता शेतकऱ्यांना ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेले तालुके डिक्लेअर केलेले आहेत, म्हणजे पंढरपूर हा अतिवृष्टी झालेला तालुका डिक्लेअर केलेला आहे आपण, त्यामुळे त्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा सरसकट पंचनामा करण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत आणि त्याही शेतकरी बांधवांना मदत या निमित्तानं होणार आहे. पॅकेज आपण जाहीर करत असताना कोरडवाहू शेतीसाठी प्रति हेक्टरी NDRFच्या नियमाच्या पुढे जाऊन 18,500 रुपयाची मदत आणि त्यातील काही कोरडवाहू शेती परंतु हंगामी बागायत असते, त्या हंगामी बागायत शेतीसाठी 27,000 रुपये हेक्टरची मदत या निमित्त या पॅकेजमधून मिळणार आहे. आणि बागायती शेतीचा जो विषय होता त्या शेतीला 32,500 रुपयाची मदत प्रति हेक्टरी दिली जाणार आहे. आणि सगळी जी मदत आहे ही दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांच्या आणि बाधितांच्या अकाउंटवर कशी पोचेल या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. या व्यतिरिक्त आपण बघितलं असेल जवळजवळ 17,000 कुटुंबांना तातडीची मदत म्हणून रेशनिंगवरनं 10 किलो गहू, 10 किलो तांदूळ आणि 3 किलो तूर डाळ त्याचं आता काम चालू आहे, ती मदत देण्याचा निर्णय या निमित्तानं घेतला. आणि तो निर्णय घेत असताना राज्यातील 1,43,52,281 हेक्टरवरील पीक लागवड झाली होती, त्यातील 68,67,556 हेक्टर क्षेत्रावर अतिवृष्टीमुळे पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या ज्या ठिकाणी घरांचं नुकसान झालं त्या ठिकाणी नव्यानं घरं बांधण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेतनं त्या लोकांना मदत करण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे. त्या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री महोदयांची केंद्रीय मंत्री शिवराजसिंग चौहान साहेबांच्या सोबत चर्चाही झालेली आहे. त्यामुळे त्यांना नव्यानं घरं कशी देता येईल. या व्यतिरिक्त डोंगरी भागात ज्या घरांचं नुकसान झालेलं आहे त्या घरांना 10,000 रुपये आपण ऑलरेडी मदत पोहोचवली आहे, आणखीन 10,000ची मदत देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. तसेच ज्या दुकानाचं नुकसान झाले, ज्या दुकानामध्ये पाऊस गेला, पावसामुळे ज्या दुकानाचं नुकसान झाले त्या दुकानाला 50,000 रुपयाची मदत करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आणि त्यासोबत मृत्युमुखी पडलेल्या जनावरांची संख्या 3 जनावरांची जी अट होती ती आता आपण काढून टाकलेली आहे. आणि त्या अनुषंगानं जेवढी जनावरांचा मृत्यू झालेला आहे त्या प्रति जनावराला 37,500 रुपयाची मदत देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे आणि त्या लोकांना ती मदत मिळेल. आणि त्याच्याही पुढे जाऊन ज्या कोंबड्या याच्यामध्ये कोंबड्यांचं नुकसान झाले, मृत्युमुखी पावलेले आहेत त्यांना प्रति नग 100 रुपये मदत देण्याचा निर्णय घेतलाय. त्याच्याही पुढे जाऊन आपण बघितलं प्रचंड मोठा पाऊस होता, त्या पावसामध्ये जमिनी वाहून गेल्या, शेती वाहून गेली, प्रचंड मोठं नुकसान झालं. जी जमीन खरडून गेलेली आहे, जी वाहून गेलेली आहे ती जमीन पूर्ववत करण्यासाठी 47,000 रुपयाची मदत प्रति हेक्टरी आणि त्यासोबत मनरेगामधनं 3 लाख रुपयेपर्यंतचं काम जे करता येईल की ज्यातून शासन जे मदत करेल, 3 लाखापर्यंत काम मनरेगातनं त्या शेतीमध्ये करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. म्हणजे जवळजवळ ते 3 लाख आणि हे 47,000 असे जवळजवळ 3,47,000ची मदत जिथं कंप्लीट शेती वाहून गेली त्या ठिकाणी शेतकरी बांधवांना करण्याचा निर्णय प्रति हेक्टरी घेतलेला आहे. त्याच्यासोबत आता आपल्याकडे मत्स्य बोटी काय आपल्या इथं फार विषय नाही, पण त्याच्याही 100 कोटी रुपयाची तरतूद त्यालाही केलेली आहे. आणि ते करत असताना जे पायाभूत सुविधा ज्या होत्या, जे रस्ते, पूल, बाकी जे सार्वजनिक मालमत्ताचं नुकसान झालेलं आहे त्यालाही जवळजवळ 10,000 कोटी रुपयाची मदत या निमित्तानं सरकार करते आणि त्या ज्या चं नुकसान झालेलं होतं ती सगळी परिस्थिती पूर्ववत करण्याचा प्रयत्न या निमित्तानं सरकारच्या माध्यमातून होणार आहे. ही सगळी मदत करत असताना DPDCच्या माध्यमातून तातडीची मदत या ठिकाणी करता यावी, पायाभूत सुविधा उभ्या करता याव्यात म्हणून DPDCतनंही 5% निधी खर्च करण्याचा आदेश आले होते. त्या अनुषंगानं तातडीच्या ज्या ज्या ठिकाणी रस्ते दुरुस्तीची आवश्यकता आहे, पायाभूत सुविधा दुरुस्तीची आवश्यकता आहे, शाळा आणि बाकीच्या गोष्टी आवश्यक आहेत, त्या सगळ्यांना त्या ठिकाणी आपण तोही निधी आपण उपलब्ध करून देतोय आणि त्या गोष्टी पूर्ववत करण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला जातोय. सगळ्यात विषय जो होता की मृताच्या कुटुंबाला तर आपण ज्या ज्या ठिकाणी मृत पावले त्यांना तर 4 लाख रुपयाची मदत आपण करतोच आहे. ज्या व्यक्ती जखमी झालेल्या आहेत त्यांना 74,000 रुपयाची ते 2.5 लाखापर्यंतची मदत या निमित्तानं सरकारच्या माध्यमातून केली जाते. घरगुती भांडी आणि वस्तूंचं नुकसान झालेलं आहे, ज्या वस्तूंचं नुकसान झाले त्यांनाही 5,000 रुपये प्रति कुटुंब मदत करण्याचा निर्णय घेतलाय. कपडे आणि वस्तूचं नुकसान झालं त्यालाही 5,000 रुपये प्रति कुटुंब मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दुकानदार टपरीचं मी सांगितलं आता 50,000. डोंगरी भागात ज्या घरांची पडझड झालेली आहे त्यांना 1,20,000 रुपयाची मदत घरासाठी या निमित्तानं होणार आहे. आणि ज्या कच्च्या घरं आहेत, कच्च्या घराचंही नुकसान झाले त्यांना 1,30,000 रुपयाची मदत होईल. अंशतः पडझड झालेल्या त्यांना 6,500 रुपयाची मदत या निमित्तानं होणार आहे. त्यामुळे जवळजवळ या घटकामध्ये ज्या ज्या पायाभूत सुविधांचं नुकसान झालं, ज्या ज्या शेतीचं नुकसान झालं, ज्या ज्या पिकांचं नुकसान झालं, पूल, रस्ते, शाळा, अंगणवाड्या ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं, ही सगळी व्यवस्था पूर्ववत होण्यासाठी जे जे करता येईल ते सगळं या पॅकेजमधून करण्याचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या निमित्तानं केलेला आहे, सरकारनं केलेला आहे. आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढी मोठी मदत डायरेक्ट शेतकरी बांधवांसाठी आजपर्यंत इतिहासामध्ये कधीही झाली नव्हती. ती मदत करण्याचं काम जवळजवळ 31,500 कोटी रुपयाचं पॅकेज या निमित्तानं सरकारनं दिलेलं आहे. त्यासोबत आपण बघतो पीक विम्याच्या बाबतीतला निर्णय आता केंद्र सरकारशी चर्चा चालू आहे. आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांच्या सोबत माननीय मुख्यमंत्री महोदय बोलतायत, विमा कंपन्याशी बोलतायत. विमा कंपन्यातूनही जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना कशा पद्धतीने देता येईल, साधारण आत्ताच्या सुरुवातीला प्राथमिक जी अंदाज येतो तो साधारण 17,000 रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांना विम्याच्या माध्यमातून मदत होईल अशा पद्धतीचं नियोजन या सरकारच्या माध्यमातून केले जाते. ही परिस्थिती आज आपल्या सगळ्यांच्या समोर मांडत असताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यात मोठं नुकसान जे या निमित्तानं जे झालेलं आहे ते SOLAPUR जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं नुकसान झालेलं आहे. आणि SOLAPUR जिल्ह्याची जी वार्षिक सरासरी होती 481 मिलीमीटर पावसाची, तो पाऊस जवळजवळ 688 मिलीमीटर एवढा पाऊस झाला आहे. त्यामुळं खूप मोठं पाऊस झाला आणि वार्षिक सरासरीच्या जवळजवळ 143% पाऊस अधिकचा पडलेला आहे. त्यामुळं जे सोलापूर जिल्ह्यातली जी 110 मंडळं होती त्यापैकी 80 मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली आणि ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली नाही पण सातत्यानं पाऊस पडला आहे या सगळ्या ठिकाणचे पंचनामे या ठिकाणी करण्याचे सूचना दिलेल्या आहेत. अतिवृष्टी झालेली आता ते पुन्हा पुन्हा मी सांगणार नाही. खूप ठिकाणी एक वेळा झाली, काही ठिकाणी 2 वेळा, काही ठिकाणी 3 वेळा, काही ठिकाणी 4-5 वेळा अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे बाधित कुटुंबाची जी संख्या आहे, जी प्राथमिक अंदाज म्हणण्यापेक्षा जवळजवळ त्या अंदाजापर्यंत आपण पोहोचतोय की साधारण 12,300 कुटुंबाची संख्या आहे बाधित कुटुंबाची. बाधित नागरिकांची संख्या साधारण 45,637 एवढी आहे आणि बाधित जनावरांची संख्या साधारण 1,868 एवढी आहे. जे सोलापूर जिल्ह्यातला विषय मी आपल्याशी सांगतोय. त्यामुळे सोलापूर जिल्हा अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे पिकाचं जे नुकसान झाले ते सुरुवातीच्या अंदाजानुसार साधारण बाधित झालेल्या शेतकऱ्यांची संख्या जी आहे ती 4,69,000 एवढे शेतकरी पहिल्या टप्प्यामध्ये बाधित झालेले आपल्या सगळ्यांना, आणि बाधित झालेलं क्षेत्र 4,61,000 हेक्टर एवढं बाधित झालेलं क्षेत्र आपल्या या जिल्ह्यातलं आहे. त्यामुळं आपल्यातलं जे तालुके बाधित झालेले होते तो साधारण माढा, करमाळा, मोहोळ, अक्कलकोट, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर असे जे विषय आहेत हे तालुके तील साधारण 93 गावं या सगळ्या परिस्थितीमुळे बाधित झालेली होती आणि त्यातून बाधित झालेल्या साधारण सगळ्याच शेतकऱ्यांना मदत या निमित्तानं होणार आहे. आणि त्यातून प्रशासनानं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की खूप चांगलं काम या निमित्तानं प्रशासनानं केलं. साधारण आपण बघितलं असेल की पूर जी परिस्थिती होती त्या परिस्थितीमध्ये जी गावं होती त्या ठिकाणच्या जवळजवळ 5,500 लोकांना पुरातून बाहेर काढण्याचं आणि त्यांचे जीव वाचवण्याचं काम प्रशासनानं केलं. आणि एवढी मोठी संकट असताना सुद्धा, अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती भयानक असताना सुद्धा पुरामुळं वाहून गेलेलं जो सीना नदी आणि त्या परिसरात याच्यामध्ये अशी एकही कॅज्युअलिटी अशी झालेली नव्हती. परंतु बाकी जिल्ह्यामध्ये काही काही ठिकाणी असे मृत्यू झाले. परंतु या मुख्य जो प्रवाह होता याच्यामध्ये सगळ्या लोकांचा जीव वाचवण्यात आपण सगळेजण यशस्वी झालो, याचा मनापासूनचं समाधान या निमित्तानं आहे.